पाच हजार या कार्यक्रमासाठी आपल्या गावच्या सरपंच मनीषा डावखर असतील, एका गावातील दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय अंजनाताई घोडके असतील, गावचे उपसरपंच सन्माननीय राजू शेठ पिंगट असतील, सन्माननीय पिंगट सर असतील, सर्व गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि विशेषतः या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विजू काका असतील आणि उपस्थित सर्व शाळा व्यवस्थापन समिती कमिटीचे अध्यक्ष, त्यांचे सदस्य आणि विशेषतः सर्व शिक्षक स्टाफ. शाळेची गुणवत्ता जर पाहिलं तर अलीकडच्या काळात अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेची गुणवत्ता वाढवण्याचं काम या ठिकाणी हे सर्व शिक्षकांनी केलं. आपल्या पुणे जिल्ह्यातील किंवा जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यात असणारी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, या शाळेकडे जर पाहिलं तर अतिशय मोठा पट या शाळेने खऱ्या अर्थानं गुणवत्तेच्या जोरावर आज पाहिलं तर अनेक मुलं या शाळेत शिकण्यासाठी येत असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मागच्या दोन महिन्यात ज्या शाळेत ज्या क्रीडांगण शारीरिक स्पर्धा असतील किंवा शाळेमध्ये ज्या स्पर्धा संपन्न झाल्या त्यामध्ये या शाळेने नावलौकिक मिळा मिळवला. मी विशेषतः या शाळेच्या ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम संपन्न होत असताना ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहतो ते मुलांच्या कलागुणांना खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मोठा कार्यक्रम होत आहे गॅदरिंगचा, हा इथून मागे कधीही झाला नाही. याबद्दल सर्व शिक्षकांचं मुख्याध्यापिका व गोडे गुरुजी व फुकरे गुरुजी यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. या सर्वांनी शाळेला एक वेगळ्या दिशेने ने- नेण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे तो अतिशय उत्कृष्ट आहे. कोणत्याही खाजगी शाळेपेक्षा आपली ही मराठी शाळा अतिशय उत्तम झालेली आहे. तिला आता पैसे बी भरपूर आलेले आहेत, तरी सर्वांना शुभेच्छा.